श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 11 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. समाधान भगवंताशिवाय कोठेही नाही.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. समाधान भगवंताशिवाय कोठेही नाही. खरोखर जे आपल्या बुद्धीला पटते आणि अनुभवाला येते ते सत्य आहे असे धरून चालायला हरकत नाही. मग त्याच्या आड कोणीही येत असेल तर त्याची आपण पर्वा करू नये. पण ते सत्य अनुभवायला यायला आमची बुद्धी स्थिर पाहिजे. हल्ली जगात बुद्धिभेद फार झाला आहे. अशावेळी माणसाची बुद्धी स्थिर राहणे फार कठीण आहे. अगदी अत्यंत सदाचाराने वागणाऱ्या माणसाची सुद्धा बुद्धी केव्हा फिरेल हे सांगता येणार नाही. केवळ शास्त्र सांगते म्हणून अमुक एक सत्य आहे असे धरून चाला असे मी म्हणत नाही. मी सांगतो तेच सत्य आहे असे तुम्ही म्हणा असेही मी म्हणत नाही. तुम्ही आपल्या स्वतःच्या विचारानेच ठरवा की जीवनात तुम्हाला समाधान पाहिजे आहे ना, ते समाधान भगवंताशिवाय दुसरे कोठेही आपल्याला मिळणार नाही हे अगदी निश्चयाने ठरवा. एकदा तुमचा निश्चय कायम झाल्यावर तुमच्या आड कुणीही येऊ शकणार नाही. निश्चय मात्र कायम पाहिजे. या निश्चयाचे बळ किती विलक्षण असते म्हणून सांगू. एका गावात एक 50-60च्या वयाचा बुद्धिमान पण कुत्सित वृत्तीचा माणूस राहत होता. वेडेवाकडे प्रश्न विचारून टवाळकी करण्यात त्याचा हातखंडा होता. एकदा एका साधूचे प्रवचन अगदी रंगात आले असताना एकदम मध्येच उभा राहून तो म्हणाला, अहो बुवा, ती तुमची भक्ती बिक्ती ती बाजूला ठेवा, देशाला स्वातंत्र्य कधी मिळेल ते सांगा. त्यावर साधू शांतपणे बोलला, ते मी सांगतो, पण आता तुमचे उतारवय झाले, काळ केव्हा झडप घालील याचा काही नेम नाही. तर आता मला सांगा की प्रपंचाची उपाधी, देहाची व्याधी आणि मृत्यूची मगरमिठी यातून स्वातंत्र्य मिळवायचा काही विचार, प्रयत्न तुम्ही केला आहे का?
हा मार्मिक प्रतिप्रश्न ऐकून टवाळखोर चूप बसला, पण त्याचे विचारचक्र सुरू झाले. दुसऱ्या दिवशी तो त्या साधूला भेटून म्हणाला, आजपर्यंत मी स्वतःचा विचार केलाच नाही, पण आता मी काय करू ते मला सांगा. साधू बोलला, 2 वर्षे मौन धरून नामस्मरण करावे. त्या दिवसापासून त्याने दृढ निश्चयाने मौन धरले आणि नामजपाचा तडाखा लावला. मौनाचा अवधी संपल्यावर साधूची पुन्हा गाठ पडली. तेव्हा तो इसम डोळ्यात पाणी आणून म्हणाला, महाराज, मला सर्व मिळाले. मला नामाने जे समाधान मिळाले त्यापुढे इतर सर्व गोष्टी रद्द आहेत. निश्चयपूर्वक नामस्मरणाचे असे विलक्षण सामर्थ्य आहे. नामी ठेवावे चित्त तेच मानावे सत्य, हा निश्चय ठेवा मनात, मन होईल निभ्रांत. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला पुन्हा पुन्हा नामस्मरणाचं सामर्थ्य सांगतायत. महाराज म्हणतात की आपल्या बुद्धीला जे पटते, आपल्याला अनुभवायला जे येते ना, तेच आपण केवळ सत्य मानलं पाहिजे आणि तेच आपल्या कृतीतही उतरलं पाहिजे. पण असं होत नाही, कारण आत्ताच्या या काळामध्ये आपली बुद्धी भ्रष्ट होण्यासाठी अनेक गोष्टी आहेत आणि त्यापासून खरं तर आपण अलिप्त राहणं फार गरजेचं आहे. कारण आपण आपल्या प्रपंचात, व्यवहारात, विषयात एवढे अडकतो की अगदी सदाचाराने वागणाऱ्या माणसाचा सुद्धा बुद्धिभेद होणं खूप सोपं झालंय, सहज झालंय. आणि खरं तर आपल्याला त्यातनं सुख आणि समाधान लाभतच नसतं. आपण फक्त त्यात अडकून बसतो आणि कधीतरी आपल्याला यातून सुख लाभेल या प्रयत्नात आपण आपला व्यवहार सांभाळत असतो. पण खरं सुख हे फक्त आणि फक्त भगवंत प्राप्तीमध्येच आहे, हे आपल्याला जेव्हा कळतं ना, तेव्हाच आपल्याला खऱ्या समाधानाची प्राप्ती होऊ शकते. आणि म्हणूनच महाराज म्हणतात की कोणीही काहीतरी सांगतंय म्हणून तुम्ही बिलकुल विश्वास ठेवू नका किंवा ते करा असं नाही, पण तुम्ही ते अनुभवा, तुम्ही स्वतःच्या बुद्धीच्या जोराने विचार करा आणि जेव्हा तुम्हाला तसा अनुभव येईल, त्याची सत्यता पटेल, तेव्हा मात्र इतर कशाचाही विचार करू नका. आपल्या प्रयत्नांवर आणि आपल्या निश्चयावर ठाम राहा आणि तेच आपल्या कृतीतही आणा आणि मग बघा की तुमचं आयुष्य कसं बदलून जातंय ते. आणि असा हा निश्चय कशाने होऊ शकतो, तर अर्थातच नामस्मरणाने. आणि म्हणूनच महाराज अतिशय उत्तम अशा उदाहरणाने आपल्याला नामस्मरणाचं महत्त्वही पटवून देतात. एकदा तुम्ही असा निश्चय केलात की मग तुम्ही त्या मार्गावर चालू लागता आणि मग तेव्हा तुमच्याकडे कोणत्याही विषयांची वासना उरत नाही, कोणत्याही दुसऱ्या इच्छा उरत नाहीत, काळज्या उरत नाहीत आणि मग आपल्याला आपल्या भगवंताशी अनुसंधान साधता येतं आणि त्याचा साक्षात्कारही घडू शकतो. आणि अशाच या साक्षात्काराने आपल्या आयुष्यात आपल्याला आपलं समाधान निश्चयाने लाभू शकतं.
असं हे गुरुने दिलेलं नामस्मरण तुम्हा आम्हा साऱ्यांनाच अतिशय निश्चयपूर्वक, निष्ठेने आणि प्रेमाने करता येवो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.